कागदावर तीन रंग आणि मनात कोट्यावधी भावना. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस घड्याळाच्या काठ्यांनी मध्यरात्रीचा ठोका दिला आणि भारताने शतकांपासूनची गुलामगिरी झटकून एक स्वातंत्र्याची नवीन सुवर्ण पहाट पाहिली. ही आहे त्या लाखो बलिदानांची भेट, ज्यांनी हसत हसत फासावर सांगितलं, देश आधी, आयुष्य नंतर. आज जो आपण मोकळा श्वास घेतो तो श्वास सुरक्षित ठेवणं हीच खरी आपली देशभक्ती. हे स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालं नाही. हजारो हुतात्म्यांच्या बलिदानातून, असंख्य क्रांतिकारांच्या संघर्षातून आणि हजारो लाखो लढवय्या देशभक्तांच्या न थांबणाऱ्या लढ्यातून मिळालं आहे. स्वातंत्र्य हा आपला वारसा आहे आणि त्याचे रक्षण ही आपली जबाबदारी. जय हिंद, वंदे मातरम.